Bye bye tata.
चला निघा फिरायला चला म्हटलं तर काय बाई,
Bye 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 house.
म्हणलं कुठंतरी मस्तपैकी लांब कुठंतरी फिरायला घेऊन जाईल, पण खिसा काय या माणसाला मोकळा करू वाटेना.
ए, घराला बाय बाय कर. Bye bye house.
Helmet खराब झालंय ती बनवना.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पुन्हा आम्ही तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर बघा, खूप दिवसापासून आम्ही मागे लागलो होतो. आता I think खूप दिवस झाले, एक पार्क ओपन झालेला आहे आपल्या ठाण्यामध्ये, central park, Namo central park. तर तिकडे आमची जाण्याची तयारी होती. खूपदा आम्ही आमच्या पप्पांना रिक्वेस्ट केली की चला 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 घेऊन चला, पण सध्या कसं कंडिशन मनाची तयार होत नव्हती की जाऊया आपण जाऊया आपण. तर सकाळी आम्ही जस्ट बोललोच, कारण सॅटर्डे आम्हाला सुट्टी असते कामावरची. तर म्हटलं मग चला जाऊया. तर जाता जाता बघा आमचा रस्ता पण चुकला, कारण आम्ही गेलो होतो माझीवाड्यावरनं थोड्याशा चुकीच्या रस्त्याने. तर जाऊ द्या म्हटलं. तर चुकीच्या रस्त्याने येता येता विचारत विचारत आम्ही शेवटी पोहोचलो नमो गार्डनला. तर तुम्ही बघतायच किती भारी व्ह्यू आहे सगळ्या आजूबाजूला आणि छान वाटतंय एंटर मारल्यावरच, आणि समजतंय लगेच की नमो गार्डन हे आलेलं आहे. आणि बघू शकता सॅटरडे आहे आणि खूप सारी गर्दी आहे. सॅटरडे संडे जास्त गर्दी असते बहुधा, आणि म्हणजे मंडे टू फ्रायडे एवढी गर्दी नसते, कारण सॅटरडे संडे सगळ्यांना सुट्टी आहे, मुलांना सुट्टी आहे. मुलांना सुट्टी असल्यामुळे स्पेशली इथं पॅरेंट्स त्यांना घेऊन येतात. खूप छान सुंदर आहे असं मीही ऐकलंय, मीही बघितलं होतं. तर आपण जाऊन बघूया मग समजेल. आणि I think Saturday संडेचं जरा तिकीट प्राईज आहे तो जरा वेगळा आहे आणि मंडे टू फ्रायडेचा तिकीट प्राईज वेगळा आहे. तर बघा, आणि इथे काही काही गोष्टी अलाउड आहेत नाही आहेत. तर सहसा तुम्ही काहीच घेऊन येऊ नका. काही कसं पॅरेंट्स लहान मुलांना घेऊन येतात तर ते चादर, ते काही हांतरायला चटई वगैरे सगळं सगळं आणतात, तर तिथे काही ते सुद्धा अलाउड नाही आहे. आमच्यासमोरच एक लेडी होती, तिने पूर्ण बॅग घेऊन आली होती.
तर मंडळी, 30-30 रुपीज आज सॅटर्डे संडेला 30-30 रुपीज तिकीट आहे आणि एरवी तुम्हा सर्वांना 20 रुपीज तिकीट आहे. तर मस्तपैकी एन्जॉय करा. बघूया आता पुढे काय आहे. अजून आम्हाला अजून काय आयडिया नाही आहे की काय आहे नक्की, पण बघूया चला.
बघूया पुढे चला. हा चला,
चला आता.
गाडीन नाही फिरायचंय, चालत चला.
चल ना गाडीने.
ए
हे बघा, 540, 544,
ओके,
How many?
544, 544 लिहिलेलं तुम्ही.
What is?
आलोय खरं, काहीच अलाउड नाही.
Okay okay.
माणसं तरी कशाला अलाउड आहेत काय माहिती.
आता इकडे पाण्याची बॉटल पण अलाउड नाहीये.
आहे आहे, पाणी अलाउड केलं.
आम्ही स्टीलच्या हॉटेल आणलेले आहे त्याच्यामुळे आज आम्हाला अलाउड केलेलं आहे.
काही काही जण येतात नाही का फिरायला वगैरे आलेली, या कोणाच्या घरी वगैरे, नाही नाही पाहुणे वगैरे आलेली वगैरे पण आहेत, ती सुद्धा फिरायला येत आहेत.
आता आतमध्ये किती लांब आहे काय आयडिया नाहीये. आणि चिमू भाग गई, देखो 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 कैसे भाग गई.
त्यांचा
उसको अभी कुछ मिल गया तो वो भागेगी ऐसे देखो.
ए अच्छा, हां हां, तिकडे गार्डन घसरगुंडी वगैरे आहे, त्यामुळे त्या पळाल्या. ठीक आहे, बघूया, अजून सुरुवात केली आहे, काय काय आहे बघूया. पण पिण्याचं पाणी आतमध्ये आहे, नुसती बॉटल जरी आणली तरी चालेल, फक्त प्लास्टिक बॉटल अलाउड नाही आहे आतमध्ये. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
आणि आम्हाला असं वाटलं होतं की आतमध्ये काहीच अलाउड नाही आहे, प्लास्टिक बॉटलसुद्धा अलाउड नाही आहे. पण सॉरी टू से, मी आतमध्ये गेल्यावर मला समजलं की आतमध्ये छोटासा असा काउंटर आहे, जिथे पाण्याच्या बॉटल्स विकल्या जात आहेत. म्हणजे ते प्लास्टिक बॉटलच आहेत. तर बहुतेक आपल्याकडे जरी प्लास्टिक बॉटल जरी असेल या पाण्याची बॉटल, म्हणतात ना की स्टीलची बॉटलच फक्त आतमध्ये घेऊन जायचं, तसं काही नाही आहे, चालू शकतं. तुम्ही प्लास्टिक बॉटलसुद्धा आणू शकतात. आणि खाण्यासाठी वगैरेही मी थोडं बघितलं की तुम्ही फ्रूट्स वगैरे सुद्धा घेऊन जाऊ शकता. सो don't, काय हरकत नाही, फक्त बाहेरचे जे आपले फूड्स आहेत ते घेऊन जाऊ शकत नाही. आणि बघितलंच की आम्ही एंटर मारल्यावर कुठे जावं, कसं बघावं ते काही समजत नव्हतं. तर आम्हाला जसा रस्ता दिसेल तसा आम्ही गेलो.
पुढे पुढे चालले सगळे निघून.
आणि पुढे एवढं सुंदर हे दिसलं, एक नवाबी स्टाईलमध्ये जसं महल असतं तसं महाला टाईपमध्ये तिथे ते बनवलेलं आहे. नुसतं म्हणजे उभे केलेले आहेत भिंती, पण छान आहे. हे सगळं फोटोशूट काढण्यासारखंच आहे. म्हणजे कोणाचं प्री वेडिंग आहे, कोणाचं या बेबी शूट आहे, या कोणाचं ते म्हणतात ना प्रेग्नेन्सी शूट आहे वगैरे सगळ्या गोष्टींसाठी खूप सुंदर आहे. या नॉर्मली आपण फोटो काढू शकतो त्यासाठी सुद्धा आहे. खूप छान सगळं व्ह्यू आहे. तिथे बसावं असं वाटत होतं कंटिन्यू. हे बघा, नुसतं एक लाल महाल टाईपमध्ये बनवलेलं आहे, तिथेही फोटो काढण्यासाठी खूप सुंदर असं व्ह्यू बनवलेला आहे. छान आहे. टीनेजरसाठी, यंग गर्ल्स बॉईजसाठी खूप छान सुंदर पद्धतीने बनवले आहे. आपल्या पॅरेंट्ससाठी पण छान आहे, आपणही छान छान फोटो काढू शकतो, काय हरकत नाही आहे. तर पुन्हा आम्ही वाटा काढत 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 गेलो, कारण काही समजत नाही आहे. आपण बघत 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 जायचं. आता जो सुरुवातीला आलेला आहे व्यवस्थित बघत त्याला क्लिअर समजेल. आणि हे बघा, इथे सुंदर असं वाटलं, पप्पा दमले होते, ते जाऊन बसले जाग्यावर. तर चला म्हटलं जरा विश्रांती घेऊया, चालून चालून कंटाळा आला होता.
हे दमलेली आहेत गडी सगळे, आणि हे गडी दमल्यावर मग इथे अजून आहे व्ह्यू, तर बघायला जायचं आहे आपल्याला.
बरं वाटतंय. असं वाटतं झोपून जावं.
झोप ना मग.
झोपा, गाद्या आणून देऊ का?
नको.
आ, घरी येऊ नका तुम्ही लोक,
नको नको.
बिल्डिंग पण घ्यायची सगळी बिल्डिंग.
माझ्या डोसक्याला ताप. आणि हे गावाला असल्या का तसं झाड आहे बघा. हा,
अजून वरती जा. मजा येईल.
का ते नमो गार्डन गावाला माळाला गेलं तरी बरं आहे ना.
चला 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 चला.
आणि हे तर भाकरी आणून खायचे म्हणजे किती बरं वाटेल.
चला चला, पुढे जाऊ, चला चला, पुढे जाऊ.
तेवढं शेत ए तेवढं शेतच नाही बाजूला आहे नाही.
जेवण बी काय आणून देत नाही ते.
नाही काय एक घास सुद्धा आतमध्ये आणून देत नाही, ते सगळे काढून घेतात बाहेर.
अँड वाव, किती मस्त आहे इकडे पण. एक ऑडिटोरियम असतो ना त्या पद्धतीने इथे आहे. आणि मस्त अशी भरपूर अशी लोकं बसतील एका जागेवर, म्हणजे कोणाचा जरी शो वगैरे असेल तर ते एक अरेंज करून सुद्धा इथे घेऊ शकता. असं सुंदर पद्धतीने आहे. आणि हे खूप छान पद्धतीने इथे पाणी वगैरे म्हणजे मस्त आहे, कारंजे वगैरे सुटतात. आणि इथे भरपूर जी पब्लिक येते ह्या गार्डनमध्ये ती सहसा इथेच येऊन बसते, कारण सुंदर असा व्ह्यू आहे. आणि रात्र झाल्यावर तर खूप सुंदर असं वाटतं, कारण हे गार्डन दुपारी 1 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत असतं. आणि तुम्ही बघू शकता छान वाटतं. आणि इथली सेक्युरिटी खूप टाईट आहे, कोणालाही पायऱ्यांच्या खाली वगैरे बिलकुल जाऊ देत नाही. आणि तुम्ही बघू शकता संध्याकाळचा हा व्ह्यू मस्त आहे. तुम्ही जे कोणी ठाण्यात राहत असताल त्यांनी खरंच प्रत्येकाने इथं येऊन व्हिजिट केलंच पाहिजे. छान आहे, आपल्या मुलांना दाखवा, कारण कसं असतं मुलांना काय चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ते छानच आहे सगळं बनवलेलं, की एवढंच की आतमध्ये थोडंसं काहीतरी फूड वगैरे अलाउड असायला हवं होतं की जे नाही आहे. चालून चालून खूप कंटाळा येतो, करून खूप असं स्पॉट्स आहेत बनवलेले जे लोकांना फार आकर्षित करतात. आता हे बघा, हे एक ब्रिज टाईप बनवलेलं आहे, याच्यात काही नाही आहे, ओन्ली ब्रिज आहे आणि वरती असं छान लाईटिंग वगैरे केलेलं आहे. म्हणजे हे पण एक फोटोशूटच्या हिशोबानेच आहे, तिथे जाऊन तुम्ही मस्तपैकी शूट घेऊ शकता. कपल्स तर भरपूर होते, तुम्हाला काय सांगू, भरपूर भरपूर कपल्स इथे आलेले आहे. तर आम्हाला थोडंसं ऑकवर्ड वाटत होतं, पण ठीक आहे, it's okay. आपण पटकन इकडून तिकडून जे काही काही स्पॉट्स आहेत ते बघायचे आणि निघायचं, कारण आम्ही आलो होतो उशिरा 4 वाजता. ज्यांना यायचं आहे त्यांनी खरंच 1-2च्या दरम्यान या, त्यांना व्यवस्थित सगळं फिरता येईल. आम्हाला अजूनही सगळं काही व्यवस्थित फिरता नाही आलं. आणि ह्या ब्रिजवरून पण पूर्ण गार्डन दिसतंय छान, बघा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसतोय रात्रीचा व्ह्यू, एकदम मस्त आणि मस्त. तर नमो गार्डन एकदम मस्त. आम्हाला मला वाटतं ते ओपन झाल्यापासून आम्हाला आजचा दिवस उगवला आणि पप्पांना आम्ही अचानक सांगितलं तर ते घेऊन आले.
अंधार पडला, गोरा नाही दिसत आम्ही. <laughs> गोरा नाही दिसत आहे.
सो ठीक आहे, मस्त एकदम छान आहे.
आता दिसतोय गोरा.
पण मुलं कंटाळली होती चालून. आणि हा तर व्ह्यू अप्रतिम आहे, एवढं सुंदर जे हे डेकोरेट केलेलं आहे आणि बनवलेलं आहे ना, इथे तुम्ही कुठलं एखादं सॉन्ग वगैरे प्री वेडिंगसाठी ते एवढं बेस्ट आहे. मी पूर्ण शूट घेतला आहे बघा, तुम्हाला दाखवलं किती छान आहे. आणि इथे तर लोकांची भरमसाठ गर्दी होती शूटसाठीच. आणि मस्त असं बाजूला गार्डन आहे, निवांत असं वातावरण, तुम्ही मस्तपैकी जाऊन इथे बसू शकता. आणि पप्पा तर झोपले डायरेक्ट, तुम्हाला त्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते कसे प्रत्येक वेळेला थोडी थोडी विश्रांती घेत होते. सो आम्हीही थांबवत होतो, पण मस्त आहे. आणि सगळं काही फिरून झाल्यानंतर आम्ही रिटर्न निघालो आणि रिटर्न निघालो काहीतरी 8च्या दरम्यान. तरी इथे आम्हाला हे जंगल टाईप दिसलं आणि इथे बाहेर बोर्ड होता की सापांपासून आणि पालींपासून सांभाळून. सो मी काय पुढे गेले नाही शूट करायला, मिस्टरच गेले. ते म्हणाले की मी सगळा शूट करून आणतो. आणि पूर्ण हे एक भयानकसं असं बनवलेलं आहे, मस्त असं जंगल टाईपमध्ये आहे. आतमध्ये जास्त कोणाला अलाउड नाही आहे इथे. एक सिंगल पर्सन जरी गेला तर त्याने स्वतःची काळजी घ्यायची. इथे बाहेर सरळ बोर्डवर लिहिलेलं आहे. कसं झाडी वगैरे आहे, तर ते मी काय आतमध्ये गेले नाही, जाऊ द्या. आणि बघू शकता रात्रीच्या 8 वाजता सुद्धा पब्लिक येत होती, कारण बाजूलाच कल्पतरू टावर आहे आणि साईडला दोस्तीचा टावर आहे, त्याचं काम चालू आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी टावर असल्यामुळे तिथली जी पब्लिक आहे ती सगळी संध्याकाळी 7-8 वाजताच फिरायला येत असते आणि सुंदर आहे. 9 वाजता क्लोज होते तरीसुद्धा 8 वाजता लोकं येत आहेत. बघा किती वैशिष्ट्य आहे या गार्डनचं. कारण आतमध्ये गेल्यावर अगं छानच वाटतंय. तर हे नॉर्मल गार्डनसारखं गार्डन नाही आहे, सुंदर आहे. तर खूप मज्जा आली आणि आम्ही निघालो पुन्हा रिटर्न जायला, कारण 8 वाजलेले आहे. तर चला, कारण आमच्या चिमूला लागली होती भूक. सो टाटा बाय बाय. तर कसं वाटलं तुम्हाला नमो गार्डन? आम्हाला तर छान वाटलं. बघू शकता 8 वाजता पण पब्लिक येते बाबा. आम्ही म्हटलं आता कोण येतंय, चला निघूया. पण ठीक आहे. सो आम्ही रिटर्न जायला निघालेलो आहे आणि चिमूची कुरबुर चालू झाली होती की काय खायचं काय प्यायचं बघा. तर मी म्हटलं काही खायचं प्यायचं नाही, डायरेक्ट आपण घरी जाऊया. तर तरीही चिमू काय ऐकत नव्हती. मग पप्पा घेऊन गेले चिमूला डिनरला. सो चिमू डिनर करते, आम्हीही डिनर करतोय. तर मग तुम्हाला कसा वाटला हा आजचा ब्लॉग? आणि तुम्ही सुद्धा गेला नसाल तर नक्की जाऊन या नमो सेंट्रल पार्कला. तर माजीवाड्यावरून लेफ्ट साईडवरून स्ट्रेट गेलात की सरळच आहे. सो तुम्ही जाऊ शकता. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.